अरे ऋतू थंडी वाजती मला सोड अग
थंडीच्या महिन्यात काय गरम वाजणार आहे का तुम्हाला?
मोबाईल बघ कसं पकडती मॅडम.
बास
त्यालाच माहिती त्यांचा मोबाईल कसा पकडलाय.
अरे ऋतू यार काय यार
आता खाणार आहे.
उठा मग.
काय
मी मार खायला समर्थ आहे.
गप ना
Sorry baby sorry I am
अरे तू नीट नीट घाल ना
नमस्कार मित्रांनो Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जेवताना व्हिडिओ काढणार आहे आम्ही. आणि सगळे असे उभे राहिलेले आहेत. तुम्ही आता मी झूम करत आहे थोडं. सगळे असे उभा राहिलेले आहेत. आत्ताच भाऊजी कामावरून आलेले आहेत. तिकडं भूमी सगळं जेवण घेत आहे इकडं. बघू शकता झटपट पटापट लक्ष्मी के घर के अंदर.
पट पट पटापट.
झटपट पटापट
नंतरून आता भाऊजी इथं गेम खेळत आहेत. आम्हाला जेवण करायचंय. इथं तुम्हाला पटतं का बघा? गेम खेळत आहेत. हा? काय म्हणता भाऊजी तुमचे चार शब्द? काय म्हणता?
गेम घेऊ दे ना
हा? अरे ब्लर झालं.
झटपट पटापट लक्ष्मीजी घर के अंदर
आमच्या घरात ना एक नियम चालू झाला माहिती आहे काय नियम आहे यांनाच माहिती.
हा आमच्या घरात खूप असे निघतात टॉयलेट टुलेट त्यामुळे आम्ही आज असं ठरवले ज्याच्या तोंडातून अश्लील बोलणं निघेल त्याला पाच हजार रुपये दंड आहे आणि सुरुवातीच्या तीन चुका माफ आहेत ओ तीनदा मला बोलून घ्या कान काहीतरी
काही पण.
गप गप होणे
काय नाही हे भाऊजींना पटत नाहीये पण आमचा हा नियम लागू आहे.
मला नाही पटत.
आणि भाऊजींनी आता तीन नियम
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचे विनायक दादा जेवायच्या अगोदर झोपून गेलेले आहेत. तर त्यांना मी आता उठवत आहे आणि शिव्या खाणार आहे मी आता. अ!
ओ काका खाणार
ओ उठा ना.
हम्म.
अहो सकाळ झाली.
ऋतू नको ना
ओहो उठा उठा दिवाळी आली.
अरे ऋतू नको ना अरे नको ना ओढू चादर
अहो उठा ना. उठा ना.
मोती स्नानाची वेळ झाली उठा उठा दिवाळी
अहो उठा ना.
अरे थंडी वाजते ऋतू
उठा उठा बिर्याणी खायची वेळ झाली उठा उठा
अहो उठा ना.
अरे
बिर्याणी खायची वेळ झाली उठा उठा
व्हिडिओ चालू म्हणून गपचे बघा नाही आता ऐक
ऋतू कसे कपाटात
ओ उठा ना.
अरे ऋतू नको ना यार अरे ऋतू थंडी वाजते सोड ना
अरे ऋतू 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 ऋतू
अरे थंडी वाजती ना ग नाही जेवायचं मला
जे जेवायचं नाही का?
हे बघा.
ही बघा ही बघा ही बघा.
व्हिडिओ चालू असल्याचा चांगला फायदा करून घेतात ते ताई
अरे ऋतू थंडी वाजती मला सोड अग
थंडीच्या महिन्यात काय गरम वाजणार आहे का तुम्हाला?
मोबाईल बघ कसं पकडती मॅडम.
बास
त्यालाच माहिती त्यांचा मोबाईल कसा पकडलाय.
अरे ऋतू यार काय यार
आता खाणार आहे.
उठा मग.
काय
मी मार खायला समर्थ आहे.
गप ना
Sorry baby sorry I am
अरे तू नीट नीट घाल ना
तुम्ही बघू शकता किती जोरात ओरडू राहिली. बिर्याणीचा टोप हादरलेला आहे आमचा.
अरे ऋतू यार मला का वाईट देऊ राहिली यार.
उठा ना जेवायला.
या ठिकाणी आम्ही सगळे शांत झाले आम्हाला
हा आमच्या मनात धडकी भरली पण या बाईच्या हातात चादर आहेच घ्यायला. काय हिंमत आणि कुठून हिंमत येते एवढी देव जाणे.
ही बघू शकता हिचा जीव चालला हिला वरती जायचंय. कुठं जायचं तुला? कुठं जायचं? तुझ्या मालकाला उठवायचंय? चल उठ चल.
एकतर त्यांची चादर त्यांनाच पुरवा
उठव घ्या तिला वरती.
जा उठव मग धर. हा बघा कशी उडी मारली लगेच.
आता नाही उठ. तिकडे तिकडे जा तिकडे.
जा ना उठव ना तिकडे उठव.
हा, तुला बसायचं होतं बसायचं होतं बसायचं होतं बसायचं होतं का?
तिला गरम झालंय यार थंडी झाली सो चला आपण जेवण करून घेऊ.
हो का कशी चाव उतर तू खाली. हम्म. आता कुठं जायचं तुला?
चल.
ओ उठणार आहे का नाही शेवटचं सांगा चला. जेवायला उठणार आहे का नाही? ओ ओ.
नाही नाही अरे नाही उठायचं ना
विनू
उठतच नाही येत मम्मी ते.
ए विनू चल
हा.
चल पिऊ चल पिऊ.
ना.
हा, हिला सांग ना ही चादर ओढ राहिली थंडी वाजते किती.
मग उठ जेवायला.
आमच्या नाही असं काय चौदा डिग्री मायनस आहे एवढी थंडी आहे.
डोकं दुखायला लावलं हिने माझं
खूप थंडी आहे, खूप म्हणजे खूप.
आमच्याकडे एवढी थंडी आहे ना का सांगू शकत नाही.
फार
आपल्याला ती सहन नाही होत अजिबात
तुम्ही मम्मींच मम्मींच्या ह्याच्यावरून बघू शकता मम्मीनी कसं स्कार्फ स्वेटर पायात अ, अशी गरमीची चप्पल सॉक्स एवढा पॅक झालेला आहेत मम्मी
मोजे
हा.
बाहेर बर्फ वाट पडतोय असं वाटतंय काय हो मम्मी?
हा
मी तर मांस मांसवर रुमाल रुमालावर अजून एक मांस अशा तीन गोष्टी लावून पॅक करून तरी नाकातला शेंबूड गळाला असं एवढी थंडी होती तरी
हा.
आणि इथं तुम्ही बघू शकता भाऊजींनी कसं
नाकातून पाणी
तर तू वहिनीच्या हाताला काही गोळ झाला काय असं धरून ठेवलं?
टोपी
कळ लागले असं.
चल ना ए भाऊ ए भाऊ.
उठणार आहे का नाही शेवटचं सांगा. ओ.
तू मला ओढू नको मी उठतो.
नाही नाही चला उठा.
मी उठतो पण तू ओढू नको चादर.
उठा ना का पटकन.
हो वहिनी उठन तू चला. मी काय म्हणतो विनू हे उठा उठा म्हणतो तुला माहिती आहे का बाहेर यांनी ताट नाही घेतले काहीच
तुम्हाला
हा काहीच नाही
बघ
नाही घेतले
घेतलं
आता इकडे या.
शुभम वहिनी घेऊन राहिली आम्हाला
ती बिचारी भूमीची कष्ट घ्यायला लागली ऋतू वहिनी हा ना
हो का? घेतले का नाही याला महत्व आहे कष्ट बिष्ट काय नाही
भूमे भूमे इकडे का भूमे
आणलं चल
भूमी भांडण लावून राहिले भूमी यांना कुणाला बळी पडू नको तू.
बळी बळी म्हणजे बिचारी हा भूमे ती सगळं घेऊन आली तू.
भूमी बळी पडू नको तू यांना कोणाला.
आहे ना बिचारी.
भूमी तू असं करणार?
नाही हो सगळं बनवलंय त्यांनी यार.
हा काय जाऊ चल निघ.
हा
चले जेवायला.
आता सगळे अ, तुमच्या विनायक दादाच्या वाटेला असे अ, नजर लावून उभे आहेत माणूस आलेला नाही तरी पण बघू शकता.
मी नाही त्याच्या वाटेला नाही
नाही आम्ही नाही जात आम्ही शांत बाजूला उभो आहे.
नाही
आम्हाला माहिती आहे बत्ती भेटेल.
हम्म.
हा ना आणि यांना
लिंबू
असं काय घेते वहिनी त्याला दिस किती काळा दिसू राहिला तो.
ए तू उठतो ना
त्यांचे तेच बघते ना उद्या व्हिडिओ मध्ये
अगं पिऊ काय गं?
उठणार आहे का नाही शेवटचं सांगा.
अरे उठतो म्हटलं
काय पण मी म्हणते काय एवढी हिंमत येते या ताईंच्यात कुठून काय माहिती
मग उठा ना.
ताई बत्ती खाते मग झटपट
हो
तुमच्यात कसे आलते?
पटापट लक्ष्मी
गरम गरम घेऊन ये ना लय थंडी वाजू राहिली.
आ?
हा गरम गरम घेऊन ये, त्याला थंडी वाजू राहिली वहिनी चल ए.
चल ना विनू जेवायला पटकन आता. गरम गरमच आहे बिर्याणी मस्त माझ्या हाताने फोडणी दिली चल.
यांचे यांचे बुट पाहिले का अ, हे-
बसायला काहीतरी खाली हात राहो.
हा चटई हातरा ग ती सगळीत मोठी.
हा होय हा हो हात ना
ए ती गादी घे रे बाहेर डायरेक्ट
ते जेवण बाजू झालं एक चटई हातरा.
मोकर थंडी वाज
घे ती गादी घे बाहेर.
मोठी हातरा.
कशाला गादी बिदी नसती घ्यायची.
एक तर रात्रभर पंखा लावून त्रास देती.
काय? बाई मम्मी पंखा अजिबात नाही लावत मी.
खरं ना मम्मी
मम्मी मी खरंच पंखा मी तुम्हाला खरं सांगू का मित्रांनो मी
काय माहिती नाही मला.
आमच्या वहिनीला एवढे दिवस
अजिबात पंखा बंद केलेला आहे. गेले चार दिवस झालं मी पंखा बिना पंख्याची झोपत आहे. आणि अजिबात तरी पण माझ्यावर असा आरोप करत आहेत का हे?
तीन लाख सबस्क्रायबर
तू पंखा
नाही पण मी या मताशी सहमत आहे
झाले पण अजून कॅमेरा पकडता येत नाही.
येतो मला मी कसा पकडलाय तुम्ही सांगा कमेंटमध्ये.
तुम्ही व्हिडिओ बघा सकाळी तुमचे.
या मताशी मी सहमत आहे का ताई खूप जास्त फास्ट पंखा लावतात त्यांच्या पंख्याची हवा आमच्या रूम मध्ये येते डायरेक्ट इतका त्रास होतो आम्हाला
ये जातो आला. ये जातो.
खरंच खरंच आता बंद आहे का नाही मला नाही माहिती.
पण चार दिवसापासून चार
डायरेक्ट त्या रूम मधून डायरेक्ट या रूम मध्ये येते हवा
एसीला बुच्चन लावते बघ उन्हाळ्यात थांब.
आम्ही उन्हाळ्यात लावते मी हिवाळ्यात नाही लावत
एक गोष्ट आता मी काही दिवसांनी सांगणार आता नाही शेअर करू शकत ती गोष्ट. खूप म्हणजे
चला मग आता जेवायला.
पाणी पडतो वरती एक गोष्ट आता सांगणार
अं, मी नाही सांगू शकत. जाऊ द्या.
कोणतं पाणी पडतं
पाणी पडत नाही का हा नाही नाही ते आपल्या एसीचं पाणी पडतं नाही का
जाऊ द्या आता नाही सांगायचं. बघू शकता तुम्ही.
हा ठीक आहे पाणी पडतं तर पडतं यार काय एवढं पडणारच आहे आता ते पाणी आहे शेवट
हा बरोबर आहे तर तू वरती पाणी वरती कमी करा पाईप लावून बसा आहे
हे बघू शकता कशा हसू राहिले.
हा?
का नाही बस
आता तुमचे Vinayak दादा काही जेवायला येतील नाही येतील मला माहीत नाही.
हो घ्या ना मस्त. बिर्याणी दाखव ना कशी बिर्याणी बनवली.
ते आल्यावर आम्ही व्हिडिओ चालू करतो. चला. तर आम्ही परत एकदा भेटत आहोत तुम्हाला. कारण Vinayak दादा खूप कष्ट <laughs> Vinayak दादा खूप कष्ट करून जेवायला भेटलेले भेटले- भेटलेले?
हा आम्ही हरवलो होतो.
<laughs> जेवायला बसलेले आहेत.
बसलेले आहे
आणि आजचा वाढपी आहे भूमिका वाकचौरे.
काय
संतोष दादा
जुलक जेवायचं आमच्या सुद्धा
वाढपी.
गाईस
तुम्ही बघू शकता.
लय बेकार थंडी शपथ लय थंडी झाली.
यार गाईज.
इतकी थंडी आहे ना काय सांगू तुम्हाला आहे ते बरं आहे
संगमरत नाही एवढी तेवढीच आहे.
हा
ब- सगळीकडे म्हणायला आहे बर का थंडी आहे.
सगळीकडे सगळीकडे सगळीकडे
फक्त सगळे म्हणतात आहे संगमनेरला थंडी नाही संगमनेरला थंडी नाही पण संगमनेरला पण भरपूर थंडी.
मी रोज येतो
तुम्हाला सांगू मित्रांनो मुंबईला आहे आता सत्तावीस डिग्री थंडी आहे बरं का आणि इकडं टेम्परेचर आहे ना ते जवळपास सोळा आता सोळा असेल बरं का बारा वाजता चौदा होतं आणि तीन वाजता डायरेक्ट नऊ आणि आठ आता दहा हा
हा का?
डायरेक्ट उठकी बस.
उठकी बस डायरेक्ट धाड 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 धाड
मग एक दोन वाजता म- एक दोन वर असल्यावर बर्फ पडतो का?
हा.
बर्फ पडतो उचलेल जा खात जा.
हा.
मला माहितीये मी मनालीला गेले होते बर्फ खारट असतो. समजलं?
हा का?
ते बर्फ काय
हा बर्फ खारट असतो.
खाऊन बघितलं?
तोंडात गेला होता चुकून.
ते बर ते बर्फ
असं वरती उडवत होते ना तेव्हा चुकून तोंडात गेला होता. मी म्हणलं आहो असं मी हळूच तिथं.
खोट खोट बोलायचं नाही
हा
का- मी खाल्ला होता का म्हणजे?
हा
मी खाल्ला नव्हता. खाल्ला नव्हता. मी तुम्हाला हळूच म्हणलं अहो.
खरं सांगू? नक्की ऋतुवाहिनी खाऊन बघितला असेल तो बर्फ हे आम्हाला माहिती आहे.
हा असं बघ हे बघ.
हा. हा.
त्या बर्फावर
थू खारट लागतो असं करतो
हा खोटं बोलते ना तुम्ही
त्या बर्फावर किती जण चालून गेले चालून गेले असं
खरं बोल
तर मित्रांनो या जेवण करायला मस्त पैकी.
नाही मग तिथं जिथं चालले तिथं नव्हतं घेतलं
हा का? म्हणजे डोंगरावरचा घेतला का बरं?
अवघड आहे ऋतुवाहिनीचं ते एक ऋतुवाहिनीला तू कधीच्या नावात बर्फ दाखवू गेला ना आणि तो पण खाऊन बघितलं
यार बास यार एखाद्याचा अंतर नाही पाहू यार
उगी यार रडू नका बाळ.
बाळ रडू नका
हिचं तोंड बघा तुम्ही हिचं तोंड बघा कसं झालं लगेच.
ते नागपुड्या कुठे गेल त्या
या सगळ्यांनी
बघा ना.
गप्पच बसले.
सगळ्यांनी जेवायला या. कुणी जेवायला नाही बोलवलं तुम्हाला. तिघ तिघ जेवतात ते तरी.
मी बोललो
बिर्याणी आहे ना सगळे हावरे झाले
नाही नाही मला लय बिर्याणी खायची होती तुम्हाला सांगतो उठून वाटत नव्हतं शपथ आहे, जेवण उद्या सकाळी केलं असतं
लय भूक लागली आम्हाला.
यांना बिर्याणी खायची होती तरी पण पनीरची भाजीला हा हा केलं होतं यांनी.
हा
मला जे भेटून ते खावं नाही का गपचीत.
मग यांना काय बोलावं ते भांडत दोघ जण
मग काय आता हे परत म्हणजे सांगितलं नाही काय करायचं
दोघ जण.
काय बोलू नये
दोघी जणी नाही दोघ जण.
हा आम्ही माणसं झालो आता
दोघ आम्ही पोर आहे दोघ जण.
कांदा तिकडे का रे
नाही नाही.
ही ऋतुवाहिनी आता माणसं चांगली नाही तर सांगतो ऐकतो करतो खातो पितो
ती माझी जन्मभाषा आहे राईट
ओके
काय नाही बोलत जा मला आवडते
अरे वा वा. आय लव्ह यू आहो.
आमची पिऊ बघा ना. आज कपडे काढून बसली.
वा वा
मग ये जेवण करायला
तुम्ही बघू शकता इथं मम्मी आलेल्या आहेत.
कपडे चेंज करत होते मी.
तो मम्मीचा रेनकोट नाही सॉरी मम्मीचा जर्किंग खराब झालेला आहे हा उद्या
हम्म.
चेन गेली त्याची बाकी काहीच झालेलं नाही.
उद्या चेन बसून आणतो मी तिला मम्मी तुम्हाला सांग.
लय आवडत जर्किंग त्या जर्किंगला लय
चेन बसवून आणत आहे. अशा पद्धतीने असा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा चॅनेलला सबस्क्राईब हा.
माझा लय ओरडताना व्हिडिओ असेल सगळा आहे ना तुला माहिती माझा आलं तर तर व्हिडिओ काढला
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. चला बाय.
चला Bye guys bye.
bye.
Bye.